अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर narendra dabholkar यांनी कायमच अंधश्रद्धेविरुद्ध आवाज उठवला होता. नेहमीप्रमाणे ते 20 ऑगस्ट 2013 रोजी पुण्यात मॉर्निंग वॉकला गेले होते. मॉर्निंग वॉक आटोपून घरी जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोघांनी त्यांची गोळ्या झाडून हत्या केली. पुण्यातील विठ्ठल रामजी पुलावर दाभोळकरांची हत्या करण्यात आली होती. शरद कळसकर आणि sachin andhure अशी मारेकऱ्यांची नावं असल्याचं तपासातून समोर आलं होतं. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि यावर नेमका काय तोडगा निघालाय तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दोघी आरोपींनी पाठीमागून दाभोळकरांवर गोळ्या झाडल्या होत्या. ही सर्व घटना या पुलावर सफाई काम करणाऱ्या दोघांनी आणि इतर काही लोकांनी प्रत्यक्षात पाहिली होती. त्यामुळे याच पुलावरून अनिसकडून निर्धार रॅली काढण्याचा अनिसने निर्णय घेतला होता. दाभोळकरांनी कायमच पुरोगामी विचारांचा पुरस्कार केला होता. त्यामुळे समाजातून त्यांच्यावर अनेकदा टीका टिप्पणी करण्यात आली होती. त्यामुळेच दाभोळकरांची हत्या झाली असं सगळीकडे बोलण्यात येत होतं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर narendra dabholkar प्रकरणाचा निकाल आज जाहीर करण्यात आलाय. तब्बल 11 वर्षांनी या प्रकरणाचा निकाल जाहीर करण्यात आला असून या प्रकरणात 3 आरोपींना निर्दोष ठरवण्यात आलं आहे, तर 2 आरोपींना दोषी ठरवण्यात आलंय. या प्रकरणातील आरोपी वीरेंद्र सिंह तावडे याच्यावर कट रचल्याचा आरोप होता, परंतु सरकारी पक्ष पुरावे सादर करण्यात अपयशी ठरले आणि त्यामुळे यांची निर्दोषपणे मुक्तता करण्यात आली आहे. तसेच पुनाळेकर आणि भावे यांच्या विरोधातही आरोप सिद्ध होत नाहीयेत, त्यामुळे त्यांनाही निर्दोष ठरवण्यात आले. कळसकर आणि अंदुरे यांनी दाभोळकरांची हत्या केल्याचं सिद्ध झाल्यामुळे त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. दोघांना शिक्षा झाली हे न्याय व्यवस्थेवरील विश्वास दर्शवते, पण सुटलेले आरोपी आहेत त्यांच्या विरोधात आम्ही वरच्या कोर्टात धाव घेऊ असं मत hamid dabholkar यांनी व्यक्त केले. विशेष सत्र न्यायाधीश PP Jadhav यांच्या निकालाकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. sachin andhure आणि शरद कळसकर या दोघांना जन्मठेपेची शिक्षा कोर्टाने सुनावली असून 5 लाखांचा दंड सुद्धा त्यांना भरावा लागणार आहे. तर डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे, त्यानंतर संजीव पुनाळेकर असतील किंवा विक्रम भावे यांची पुराव्यांअभावी निर्दोष सुटका करण्यात आली आहे. डॉक्टर narendra dabholkar यांची सकाळी 7:15च्या सुमारास पुण्यातील ओंकारेश्वर मंदिराजवळील महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी 5 आरोपींविरोधात खटला चालवण्यात आला होता, ज्यामध्ये वीरेंद्र तावडे, त्याच्यानंतर शरद कळसकर आणि पुनाळेकर तसेच सहाय्यक विक्रम भावे यांचा समावेश होता. यापैकी संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे हे सध्या जामिनावर बाहेर आहेत. अगदी दिवसाढवळ्या घडलेल्या दाभोळकरांच्या हत्या प्रकरणाचा तपास सुरुवातीला चुकीच्या दिशेने सुरू होता. या हत्येचा तपास जेव्हा पुणे पोलिसांकडून करण्यात येत होता तेव्हा त्यांनी चुकीच्या आरोपींना ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर हा तपास जो आहे तो सीबीआयकडे गेला होता आणि सीबीआयकडून देखील या प्रकरणाचा चुकीचा तपास करण्यात आला होता. कारण सीबीआयने कोर्टात दावा केला होता की सारंग अकोलेकर आणि विनय पवार यांनी दाभोळकरांची हत्या केली आहे. कॉम्रेड पानसरे, MN Kalburgi आणि गौरी लंकेश यांच्या हत्येचा तपास कर्नाटक SIT कडून करण्यात येत होता. या तपासाच्या दरम्यान कर्नाटक SITच्या निदर्शनास आलं की हे हत्याकांड करणारा गट हा एकच आहे. त्यामुळे कर्नाटक SITच्या तपासामधून उलगडा झाला की दाभोळकरांची हत्या ही शरद कळसकर आणि sachin andhure या दोघांनी केली आहे. पण हा सगळा उलगडा होण्यासाठी 2018चं वर्ष उलटलं. त्यामुळे सुरुवातीची 5 वर्ष हा तपास चुकीच्या दिशेने सुरू होत होता आणि त्यामुळे कुठलाही खटला या प्रकरणासंबंधी उभाच राहिला नाही. त्यानंतर आता 2013 पासून तर 2024 सुरू आहे, म्हणजे इतक्या वर्षांच्या गॅप नंतर हा निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आला आहे. यावर तर तोडगा निघालाय, पण तरी सुद्धा काही दोषींना निर्दोष ठरवल्यामुळे त्यांच्या दाभोळकरांच्या कुटुंबांकडून सुद्धा काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता या दाभोळकर हत्या प्रकरणातील 2 आरोपींना जन्मठेप तर सुनावण्यात आली आहे, पण जे निर्दोष ठरवण्यात आलेले आहेत त्यांचं पुढे नेमकं काय होतं हे येणाऱ्या काळात सर्वांना समजणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.